नमस्कार मित्रांनो, आजचा मी माझा पूर्ण दिवस कसा जातो मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो. आधी मी ब्रश केला, मग चहा पितो, मग आंघोळ वगैरे करून तयारी करतो, माझ्या कॅफेला जातो. हो, माझं Café पण आहे, Bakery पण आहे, तुम्हीही या. आणि माझं Café आलं पण तिथं खूप स्वच्छता आहे. आणि माझे टीम लीडर पहिले मी आलो की कॉफी वगैरे पितो, मग मी केक वगैरे पण बनवतो. तुम्हाला काय हवं ते मला सांगा. अतिउत्तम राहतं आमचं सगळं Café पण आणि कॉफीसुद्धा आम्ही खूप छान बनवतो. आम्हाला ऑर्डर पण लगेच येतात आणि आमचे कस्टमर पण भरपूर राहतात. रोजचे किती येतात आमचे आता मोजत नाही आम्ही, पण आम्ही कस्टमरांशी खूप गोड बोलतो, एकदम कॉफीसारखे. आणि त्यांना केक पण फ्री देतो आम्ही कॉफी पिली की. कॉफी खूप छान असते बरं का आमची, तुम्ही पण या एखाद्या वेळेस आले तर. आणि प्रत्येकाच्या कॉफीवर त्यांचं नाव पण लिहितो. आमची ही कला आहे, ही कला प्रत्येकाला जमते असं नाही, कदाचित एखाद्या व्यक्तीला जमते. तुम्ही शिकला तर तुम्हाला येऊ शकते. झाला एकदाचं काम झालं, आता हे ठेवायचं आहे. आता संध्याकाळी मी पण कॉफी पितो, सगळं आवरून जातो. मग आता झालं, संध्याकाळ झाली की आम्ही टेबल वगैरे स्वच्छ करून व्यवस्थित ठेवतो. मग कॅफे बंद झाले की मी घरी जाऊन जेवण वगैरे करतो आणि झोपतो. असेच व्हिडिओ बघायला यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.